नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने सर्व स्वामी भक्त मंदिरामध्ये अखंड नामजप, मंत्र साधना, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुचरित्राचे वाचन चालू आहे व श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चारित्र्य सारामृताचे पठण करण्याची सुरुवात केलेली आहे. कोणी श्री स्वामी समर्थ जप यांचा करत आहेत तर कोणी श्री स्वामी समर्थ नामस्मरण करत आहेत. या निमित्ताने स्वामींना आवडणारी वस्तू आपल्याला जी नैवेद्यामध्ये कोणती वस्तू अर्पण करायची आहे व स्वामींना आवडणारी कोणती वस्तू आहे, स्वामींच्या आवडणाऱ्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर स्वामींना कोणता नैवेद्य अर्पण करावा, त्याचबरोबर रात्री झोपत असताना आपल्याला कोणतं मंत्र म्हणायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करून घ्यायचा आहे, विधिवत पूजा करायची आहे, तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, अकरा माळीचा जप स्वामींचा करायचा आहे. आपल्या जीवनामधील दुःख, दारिद्र्य, कष्ट जे करत आहात, दुःख दारिद्र्य संपूर्ण निघून जावे व आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी, त्यासाठी जो हा उपाय आहे किंवा सेवा आहे स्वामींची ती करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या देवघरातील पूजा करायची आहे आणि त्यानंतर स्वामींचं नाव घ्यायचं आहे श्री स्वामी समर्थ. नंतर स्वामींचा अभिषेक घालायचा आहे. मूर्ती तुम्हाला एका चौरंगावर ठेवायची आहे किंवा देवघरात तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक किंवा अकरा माळीचा जप तुम्हाला करायचा आहे. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ चारित्र्य सारामृत मराठी आवृत्ती याचं पूर्ण पठण तुम्हाला करायचं आहे. या ग्रंथाचं पूर्ण एक ते एकवीस अध्याय पूर्ण करायचे आहेत. तर पहा, आज पुण्यतिथीनिमित्त तुम्ही जर स्वामींचे नामस्मरण आणि गुरुचरित्र याचं वाचन केलं तर त्याचं पुण्यफळ तुम्हाला मिळत असते, कारण ही जी प्रभावी सेवा आहे ही सर्वांसादायक आहे. तर पहा, हे जर सेवा आपण केल्या तर घरातील जी वाईट शक्ती आहे ती दूर होते, संकट दूर होतात, विघ्न दूर होतात आणि आपल्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ वास करत असतात व आपल्या प्रत्येक संकटांना सामोरे जाण्याकरिता ते आपले नेहमी साथ देत असतात. तर पहा, तुम्हाला वेळ नसेल, नोकरी ठिकाणी किंवा व्यवसाय ठिकाणी जात असाल तर तुमच्या मनामध्ये आज श्री स्वामी समर्थ हा नाममंत्र सतत चालू ठेवावा व त्याचबरोबर या दिवशी तुम्ही जितके कमी बोलावे तितके कमी बोलावे. आणि तर पहा, या दिवशी चुकूनही तुम्हाला कोणती चूक करायची नाही. तर आपल्याला कोणताही वाईट शब्द असा बोलायचा नाही किंवा घरामध्ये शांततेचं वातावरण आपल्याला ठेवायचं आहे. अशा पद्धतीचे वातावरण आपल्याला ठेवायचे आहे की आपलं घर जे आहे ते सुगंधित राहावं, शांतमय राहावं. दिवसभर तुम्ही काम करत आहात त्या कामामध्ये श्री स्वामी समर्थ हा नामजप अखंड चालू ठेवावा. तर पहा, स्वामींना नैवेद्य कोणता द्यायचा आहे, तर पहा तुम्ही सकाळी देऊ शकता किंवा संध्याकाळी देऊ शकता. जर तुमच्याच्याने सकाळी देणं शक्य होत नसेल नैवेद्य तर तुम्ही खडी साखर ठेवली तरीही चालेल. आणि संध्याकाळी तुम्हाला आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य आवडतो तो म्हणजे बुंदीचा लाडू, पुरणपोळी, शिरा, खीर हा जो नैवेद्य आहे तो स्वामींना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर जी कांद्याची भजी आहेत ते स्वामींना अतिशय प्रिय आहे. तर तुम्ही ताटामध्ये हे जे पदार्थ आहे हे आवर्जून वाढावेत आणि हा जो नैवेद्य आहे हा स्वामींना नक्की अर्पण करावा. हा नैवेद्य ही सेवा आवर्जून करावी, कारण ही जी सेवा आहे, हा जो नैवेद्य आहे हा स्वामींना अत्यंत प्रिय आहे. म्हणून तुम्ही पुण्यतिथीच्या निमित्त हा जो नैवेद्य आहे तो आवर्जून नैवेद्य अर्पण करावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.